नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी 27 मार्च 2024 रोजी घेतलेल्या शासन निर्णयानुसार राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतपिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटपासाठी निधी वितरणास मान्यता देण्याबाबतचे हे शुद्धीपत्रक आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. तर या शासन शुद्धीपत्रकानुसार सन 2020 ते 22 या कालावधीमध्ये ज्या काही नैसर्गिक आपत्ती आल्या होत्या, पूर असेल, वादळे असतील, यामुळे शेतपिकांचे व इतर मालमत्तांचे नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्याचा जो काही शासन निर्णय होता 21/2/2024च्या आणि त्यानुसार जी मान्यता देण्यात आलेली होती ती होती 106,64,94,000 एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली होती. त्याऐवजी आता 112,39,000 एवढी रक्कम आता वितरित करण्याची मान्यता ही देण्यात आलेली आहे. तसं हे त्याचं शुद्धीपत्रक आहे आणि त्यानुसार आता ही मान्यता देण्यात आलेली आहे. ही जी काही मदत आहे ते विविध जिल्ह्यात ही केली जाणार आहे. ते जिल्ह्यांची यादी ही आता आपण समजून घेणार आहोत आणि त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने घेतलेला 21/2/2024चा जो शासन निर्णय आहे तोही आपण बघणार आहोत. मित्रांनो, 21 फेब्रुवारी 2024 रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांनी जे काही राज्यामध्ये 2020 आणि 22 मध्ये ज्या काही विविध नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं, शेतपिकांचं आणि जे काही मालमत्तेचं नुकसान झालं होतं त्याच्या मदतीसाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला होता. आणि याकरता जे काही विविध विभागीय आयुक्त असतील, जिल्हाधिकारी असतील, त्यांच्या कार्यालयाकडनं जे काही नुकसानीचा माहिती ही मंत्रालयाला देण्यात आलेली होती, त्यानुसार हे प्रस्ताव तयार करून आता ही मदत वाटप सुरू करण्यात आलेली आहे. तर या शासन निर्णयाची प्रस्तावना एकदा आपण समजून घेऊया. राज्यात सन 2020 ते 22 या कालावधीमध्ये ज्या काही नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचं नुकसान झालेलं होतं त्याप्रमाणे विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावांच्या अनुषंगाने वेळोवेळी निधी वितरित करण्यात आला आहे. तथापि कोविड-19च्या प्रादुर्भावामुळे तसेच इतर काही कारणामुळे निधीच्या मागणीच्या काही प्रस्तावावर कारवाई झाली नसल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे शेतपिकांच्या इतर नुकसानीस आवश्यक असलेल्या मदतीचे प्रस्ताव शासनास पाठवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या प्रस्तावानुसार वर नमूद केलेल्या 5 जून 2023च्या शासन निर्णयाद्वारे 40,170.70 लक्ष इतक्या रकमेच्या निधी वितरणास मान्यता देण्यात आली आहे. तथापि त्यावरही इतर सर्व विभागीय आयुक्त यांच्याकडून संदर्भाधीन क्रमांक जे काही विविध पत्रे आहे शासनाला प्राप्त झाली आहेत त्यानुसार निधी मागणीचे प्रस्ताव हे शासन स्तरावरती प्रलंबित असल्याचं निदर्शनास आले होते. हे प्रस्ताव माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली राज्य कार्यकारिणीच्या समितीची जी काही बैठक झालेली होती 2 नोव्हेंबर 2023 रोजी, त्यानुसार आता ही मागणी मान्य करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि ती त्यावरती आता हा शासनाने शासन निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार जे काही 2020 ते 22 मध्ये ज्या काही नुकसानी झालेल्या होत्या त्याकरता जे काही 164,54,000 कोटी एवढी शासनाने देण्यास मान्यता केली होती त्याची रक्कम आता वाढवून शासनाने जवळपास ही 112 कोटी 39 लक्ष एवढी निधीत वाढ केलेली आहे. त्यानुसार आता जे काही विविध जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांना ही मदत दिली जाणार आहे. तर यामध्ये कशा पद्धतीने मदत दिली जाणार आहे तेही बघूया. शेतपिके व शेतमजूर नुकसानीसाठी DBT प्रणालीवर लाभार्थ्यांची माहिती अपलोड करण्यास संबंधित जे काही तहसीलदार, जिल्हाधिकारी आहे यांना ती आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार तहसीलदार यांनी DBT प्रणालीवरती लाभार्थ्यांची माहिती अपलोड करायची आहे. शेतपिकांचे व शेतजमीन वगळून इतर नुकसानीबाबत संबंधित जिल्हाधिकारी यांच्याकडून प्रमाणपत्र प्राप्त करून घेऊनच विभागीय आयुक्त जिल्हाधिकारी यांनी PDS प्रणाली जी काही प्रणाली आहे त्यावरती हे अपलोड करायची माहिती. त्यासोबत शेतपिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीचे मदतीचे वाटप करताना खालील दक्षता घेणंही काळजी घेण्यास लावलेली आहे. प्रचलित नियमानुसार शेती व बहुवार्षिक फळपिकांच्या नुकसानीकरता 33% अथवा त्याहून अधिक नुकसान झालेल्या त्या त्या कालावधीसाठी ही मदत लागू राहणार आहे. विहित दराने व विहित मर्यादित अनुज्ञेय असणार आहे. प्रचलित पद्धतीनुसार कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांच्या संयुक्त स्वाक्षरीने पूर्ण करण्यात आलेल्या पंचनाम्यानुसार बाधित शेतकऱ्यांना ही वाटप करण्यात येणार आहे. तहसीलदारांनी विहित नमुन्यात संगणकीय प्रणालीवरती ही माहिती जी काही तातडीने अपलोड करण्याची जबाबदारी देण्यात आलेली होती, तसे निर्देश त्यांना देण्यात आलेले होते. बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम थेट पद्धतीने ही जमा करण्यात येणार आहे. कोणताही बाधित शेतकरी रोखीने किंवा निविष्ट स्वरूपात मदत देण्यात येणार नाही. म्हणजे जी काही मदत आहे ती DBT पोर्टलद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यात येणार आहे. मदतीची रक्कम खातेदारांच्या बँक खात्यावर थेट जमा करताना मदतीच्या रकमेमधून कोणत्याही बँकेने कोणत्याही प्रकारची वसुली करू नये याकरता तसे आदेशही निर्गमित करण्यात आले. म्हणजे ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही मदत जमा केली जाईल त्यावेळेस त्यामधून कोणतीही बँक कपात करू शकणार नाही. मग ते कोणत्याही कर्जाचा असो किंवा कोणत्याही प्रकारचं देणं असेल तर बँक त्यामधनं कपातही करू शकणार नाही, असे निर्देशही सर्व बँकांना देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्याला किती निधी वितरित करण्यात आला आहे त्याचीही माहिती आपण समजून घेऊया. तर त्यानुसार मित्रांनो, ही जी काही माहिती आहे ती विविध जे काही जिल्ह्यांनुसार ही जे विभाग आहे महाराष्ट्रातील त्यानुसार आता ही माहिती आहे. तर कोकण विभागामध्ये जे जानेवारी 2021, मे 2021, जून ते ऑक्टोबर 2020, जानेवारी 2022, ऑगस्ट ते सप्टेंबर 2021, ऑक्टोबर 22, जुलै 2021 आणि जून 2022 या कालावधीमध्ये जे काही वादळ, वारे, गारपीट यामुळे शेतपिकांचं जे काही नुकसान झाले होते त्याची ही इथे शेतपिकांचं किती नुकसान झालेलं होतं, बाधित क्षेत्र किती आहे, शेतीचे जे काही नुकसान होतं त्याची माहिती, नैसर्गिक आपत्तीमध्ये घर जर लोकांची घरं पडली होती, पडझड झाली होती त्याची माहिती, त्यानंतर जनावरे किंवा जे काही शेड वगैरे आहे त्याचं नुकसान झाल्याची माहिती, किंवा त्यासोबत दोनदा काही ठिकाणी बऱ्याच वेळा पाऊस झाला त्यावेळेस शेतपिकाचं दोनदा नुकसान झालं त्याची माहिती, हस्तकला कामगार जे आहेत 12 बलुतेदार यांना मदतीची माहिती, मत्स्य व्यवसायाच्या नुकसानीकरताचे जे काही अनुदान होतं ते, दुकानदार टपरीधारक यांना मदत आणि राहत शिबिर तशी एकूण मदत ही जी काही लाखात आहे त्याचं इथे दिलेलं आहे. तर त्यानुसार जे काही कोकण विभाग आहे तर त्यांना जी मदत आहे ती 1158.60 लाख एवढी मदत ही कोकण विभागाच्या देण्यात येणार आहे. त्यासोबतच दुसरा जो विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग. हे नागपूर विभागातील ही मदतीचे आकडे आहे. यामध्ये नागपूर जिल्हा, वर्धा जिल्हा, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली यांना नागपूर विभागामध्ये एकूण मदत जी असणार आहे ती 3723.90 लाख एवढी मदत ही नागपूर जिल्ह्यातील नागपूर विभागातील जे काही विविध जिल्हे असतील भंडारा, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, नागपूर यांना ही मदत ही दिली जाणार आहे नागपूर विभागाच्या माध्यमातून. त्यासोबतच नाशिक विभागामध्ये येणारे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये जळगाव, नाशिक, धुळे, अहमदनगर या जिल्ह्यांकरता ही जी विविध टप्प्यामध्ये नुकसानी झालेलं होतं त्यांना आता ही जी काही मदत आहे ती दिली जाणार आहे. ती एकूण जी मदत असणार आहे ती किती असणार आहे तेही बघूया. नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण मदत जी दिली जाणार आहे ती 5236.07 एवढी लाख रुपये मदत ही नाशिक विभागातनं दिली जाणार आहे. त्यासोबत छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव यांना जी काही नुकसान भरपाई जी आहे ती एकूण जी दिली जाणार आहे ती असणार आहे 1098.89 लाख एवढी रक्कम ही शासनाकडून दिली जाणार आहे. त्यासोबतच अमरावती विभागामध्ये ही मदत दिली जाणार आहे, ती असणार आहे 2.85 लाख. आणि जे पुणे विभाग आहे, पुणे जिल्ह्यातील कोल्हापूर जो जिल्हा आहे त्यांना जी एकूण मदत दिली जाणार आहे ती 18.90 लाख एवढी रक्कम ही शासन स्तरावरती दिली जाणार आहे. तर मित्रांनो, ही जी काही रक्कम आहे ती असणार आहे एकूण रक्कम ही या तक्त्यामध्ये दिलेली आहे. आपण आपल्या जिल्ह्याला आणि आपला जो काही विभाग आहे महसूल विभाग यांना किती मदत दिली जाणार आहे याची माहिती हा शासन निर्णय डाउनलोड करून आपण पाहू शकता. तर ही मदत पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये मिळण्याची अपेक्षा आहे. तर ही मदत लवकरच शेतकऱ्यांना मिळेल आणि त्या पद्धतीने शासन स्तरावरती आता हा निर्णय झालेला आहे. तर आपल्याला शासनाने घेतलेला हा निर्णय कसा वाटला, शेतकऱ्यांना मदत लवकरात लवकर मिळावी अशीच आपण अपेक्षा करूया. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.